तर मित्र पाहताय आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं संध्याकाळच्या जेवणासाठी आलोय रायगड रॉयल रायगडमध्ये फॅमिली रेस्टॉरंट आहे. चला,
आणि मग चायनीज सॉसमध्ये
चायनीजचा ना खूप छान असा याला कोट आला आणि ना डीप फ्राय असते. चला, दोन्ही टाईपच्या हे आहेत ना आपण एकत्र हे केले, सर्व करून घेतले.
ही ग्रीन पहाडीमध्ये
हां, ग्रीन पहाडीमध्ये आणि नॉर्मल ना.
म्हटलं या वेळेला जाऊया, ह्यांना म्हटलं आपण तिथे जाऊया.
ठीक आहे, आता आपण तंदुरीची टेस्ट घेऊया. सेजल सांगते चांग चांगले वहिनी इकडे येऊन गेल्यात. बाबू कसे टेस्ट छान आहे का? चला, खूप दिवसानंतर आहे ना वाढदिवसाच्या निमित्ताने चाललोय थोडं बाहेर, बघूया काय प्लॅन असणार आहे आज वेगळा असा. सेजल पण तयार झाले. चला कुठं जायचं आहे, काय प्लॅन असणार आहे माझ्या वाढदिवसानिमित्त?
प्लॅन म्हणजे हॉटेलला जायचं ना.
हम्म, चला. रात्री काल मला खूप छान असा सरप्राईज दिला मित्रांने आणि सेजलने मिळून, है ना. बारा वाजता मी झोपलेलो अक्षरशः.
बारा
ठीक आहे, व्हिडिओ तर केला नाही. चल बाबू कुठे जायचं आपल्याला? हा बुम बुम. चला, त्याच वाटेवरी मोगरा. खूप छान अशी संध्याकाळ झाली आणि आता डिनरसाठी आलो की कशासाठी आलो तू?
डिनरसाठी रात्र झाले.
हम्म. रात्र नाही झाले, जवळजवळ फक्त साडेसात झाले है ना बाबू?
हम्म.
हे कुठं आलो आपण? हा चला बघूया पुढे काय प्लॅन आहे. हा समोर बघता मित्रो, बदलापूरला जाणारा रोड आहे, म्हणजे वांगणी आणि बदलापूरला जाणारा, त्याच्या बाजूलाच रोडलाच लागून रॉयल रायगड हॉटेल आहे. आणि हा इकडे जातो कर्जतला रोड आहे आणि हा इकडे याचा एंट्रन्स रोडला लागूनच आहे. तर मित्रो पाहताय आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं संध्याकाळच्या जेवणासाठी आलोय रायगड रॉयल रायगडमध्ये फॅमिली रेस्टॉरंट आहे इकडे शेलूमध्ये. आणि हा असा काही एंट्रन्स आहे ह्या रेस्टॉरंटचा. आणि इकडे सेजल आणि रौनक आहे. बघूया आता काय काय प्लॅन होते खाण्याचा आहे ना रौनक. खूप दिवसानंतर हॉटेलला आलोय. सेजलच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेलो होतो पण ब्लॉग काय टाकला नाही है ना.
हा, आणि तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इकडे आलो.
चला जाऊया आतमध्ये, बघूया कशा प्रकारे इथली चव आहे. चला रॉयल रायगडमध्ये बघूया इकडची चव कशी आहे. फर्स्ट टाइम आलोय आपण है ना.
त्याला पैसे
सिंगल सिंगल आहे ना असे पार्टिशन बनवले होते मस्त वूडचे, म्हणजे चार ते पाच आहेत माझ्या मते बांबूचे, हे बघू शकता.
बांबू आहे बांबू.
हम्म कोकणामध्ये आपल्या कडकीची काठी बोलतात ना, त्याच्या पद्धतीचे बनवलेलं आहे. सिंगल सिंगल टेबल लावले. चला काय खाणार तू?
चिकन.
काय ऑर्डर द्यायची सांग. चल आज छोट्यापासून सुरुवात करूया. सेजल तू काय ऑर्डर देणार आहेस पहिलं,
मी चिकन तंदुरी स्टार्टर.
आणि नंतर मग मेन कोर्समध्ये काय
मेन कोर्स तुमच्या आवडीचा, आज तुमचा वाढदिवस आहे ना.
असं आहे का? ठीक आहे, इकडचे रेट्स पाहूया आपण थोड्या. मित्र बघू शकता इकडे आहे ना, बापरे अल्कोहोलिक नाही, हे मिनरल सोडा वगैरे. हा व्हेज मंचाव सूप शंभर रुपये. फुल असेल का Sejal?
हा सगळं फुल, म्हणजे फुल नाही, एकच portion.
Non veg soup one twenty rupees आणि हे व्हेज मंचाव सूप शंभर रुपये. वीस रुपयाचा फक्त फरक आहे. बघू शकता रॉयल रायगड फॅमिली रेस्टॉरंट आहे. हराभरा कबाब टू फोर्टी रुपीज, पनीर पकोडा दोनशे तीस, म्हणजे एवढे काही आपल्याला परवडण्यासारखे भाव आहे तिकडे. त्यानंतर आहे ना इंडियन स्टार्टरमध्ये बघू शकता इकडे फिश फ्राय वगैरे, chicken Koliwada two forty rupees, chicken liver petha masala दोनशे साठ रुपये. ठीक आहे. नंतर पनीर टिक्का व्हेजमध्ये बघू शकता तंदूर स्टार्टर दोनशे सा सत्तर रुपये बघू शकता सगळे. आणि नॉनव्हेज तंदुरी स्टार्टरमध्ये बघू शकता चिकन टिक्का तीनशे दहा रुपये, चिकन कालीमिरी टिक्का म्हणजे कालीमिरीचा फ्लेवर असेल का त्यामध्ये.
हा
मग आपण आता कोणती तंदुरी दिली बोललीस?
चिकन तंदुरी.
चिकन तंदुरी नॉर्मलवाली, काय पहाडी वगैरे नाही? पहाडी कबाब वगैरे नाही.
नको.
चला ठीक आहे, जशी तुमची इच्छा. तर चला मित्र, पहिल्या स्टार्टरमध्ये बघताय छान अशी तंदुरी आली आणि बघून तोंडाला पाणी सुटले. दोन टाईपच्या चटण्या आहेत, त्यामध्ये शेजवानची चटणी आहे आणि याच्यामध्ये ग्रीन चटणी आहे.
ग्रीन चटणी.
चला टेस्ट करूया आपण. हाफच मागवले कारण आहे ना सेजल अशी मागवते आणि मग संपत नाही तिला, मग पार्सल न्यायची वेळ येते. काय ग आज ना तसं आलं पाहिजे, पूर्ण खायचं तुला पण. राहू ना खाणार ना? चला चला सर्व कर सेजल तूच.
पुढे या जरा.
हम्म, घे ना. हा दे बाबूला दे माझ्या. चला सुरुवात करूया खायला. सेजल टेस्ट घे आणि सांग मला कसं आहे.
कांदा लिंबू कुठे आहे? कांदा लिंबू मागवा.
चला आता सेजल टेस्ट करून सांगते कशी आहे. अरे हो, एकदम तोंड वाकडा बिकडा करून हो, हो. काय खरा नाही, गरम आहे का? कशी टेस्ट आहे?
छान आहे.
छान आहे. म्हणजे आपण आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला सांगू शकतो, म्हणजे एवढ्या पट्ट्यामध्ये जे राहतात ना ते लोक इथे एनी टाइम येऊ शकतात. रॉयल रायगडमध्ये आहे ना.
आम्ही फर्स्ट टाइम आलोय.
हम्म.
ऍक्च्युली मला ज्योती वहिनी आल्या होत्या त्यांच्या वाढदिवसाला.
ज्योती वहिनी म्हणजे कोणती ओळख करून दे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला.
हा रवी दादा यांचे मित्र आहेत ना, रवी दादा खास त्यांची मिसेस, त्या म्हटल्या की वहिनी बड्डेला तुम्ही दादांच्या रॉयल रायगडला तुम्ही जाणार आहात तर तिथे जा, छान आहे, टेस्ट पण छान आहे.
हम्म.
आम्ही दोन तीन वेळा जाऊन आलो. म्हटलं या वेळेला जाऊया, ह्यांना म्हटलं आपण तिथे जाऊया.
ठीक आहे, आता आपण तंदुरीची टेस्ट घेऊया. सेजल सांगते चांग चांगले वहिनी इकडे येऊन गेल्यात. बाबू कशी टेस्ट? छान आहे का? तिखट लागते ना? हा देव जीभ काढायला लागला तुम्ही, तिखट लागलाय. तर चला मित्रो, सेजलनी थोडीशी टेस्ट घेतले छान अशी. आता मी घेणार आहे, बघूया कसे लागते. फर्स्ट टाइम आपण आलोय रॉयल रायगडमध्ये, म्हणजे शेलूलाच आहे, म्हणजे वांगणीपासून आम्ही थोडंच अंतरावर आलोय. चल चला बोललो आज वाढदिवस आहे, त्यामुळे थोडीशी सेजलला आपल्याकडून ट्रीट देऊया, पार्टी. सेजलने माझ्यासाठी रात्री आहे ना वाढदिवसाचा रात्री बारा वाजता अचानक केक आणला, म्हणजे स्टेटसला ठेवला होता मी फोटो. मित्र आले होते, मला माहिती नव्हतं, मी तर झोपायच्या तयारीला होतो. साडे दहा अकराला आलो ऑफिसमधून आणि झोपायच्या तयारीमध्ये होतो आणि सेजलनी केक आणला. तर ते छान असं सरप्राईज होतं थोडंसं. आणि आज आपण ऑफिसमधून लवकर आलो खास डिनरसाठी आहे ना. चला आनंद घेऊया.
तर चला मित्रो, आपण आहे ना सेकंडवाली प्लेट मागवली, चिकन क्रिस्पी चायनीज आपण खाणार आहे आज सर्व आयटम. सेजलची आता पसंत आहे ते वाढदिवस माझा, पण सेजल काय हवे ते.
मला पार्टी आहे तुमच्याकडून.
आता तंदुरी तर पूर्ण सेजलने संपवले आहे आणि क्रिस्पी मागवले. रौनक पण चिकन खातोय ना बऱ्यापैकी आहे ना. आवडले ना तुला? आता हे खाणार नाही की क्रिस्पी का क्रिस्पी? धर, चाव चाव चाव. तोंड. सेजल तू टेस्ट करून दाखव. चल आता ही तंदुरी संपली. चांगली आहे का टेस्ट?
चांगलं.
कोट कसा एकदम एक नंबर आहे वरचा.
हा
चला आपण टेस्ट करूया. ह्याची प्लेट, ही प्लेट कशी बोललीस? ही फुलच येते ना?
मेन एकच पोर्शन येतं, हाफ फुल नसते यामध्ये.
असं आहे बाबू, कशी आहे तुला आवडली?
जाऊन खा.
हा तुला सर्व आवडली. चला खाऊन घेऊया.
आणि मग चायनीज सॉस मध्ये
चायनीजचा ना खूप छान असा याला कोट आला आणि ना डीप फ्राय असते. अरे वा, एकदम क्रिस्पी आहे हो.
लिंबू पिळा. क्रिस्पी आहे बाबू, थांब.
हम्म चिकन क्रिस्पी नावाप्रमाणेच आहे. चला खाऊया.
तंदूर पण मस्त आहे. मी अजून सोलवते.
हो का? सेकंड वाला स्टार्टर पण खूप छान असं आहे. सेजलची चॉईस होती आहे ना बाबू? तुला पण आवडलं ना स्टार्टर? हा काय स्टार्टरने काय खावतात मला काय माहिती पण. हो त्याला फॉग नाही पाहिजे का? त्याला फॉग फॉग की फॉग?
हो.
तर चला दोन स्टार्टर खाऊन झाले. आता ना आपण इथले हा रायल रायगडची आहे ना स्पेशल अशी आपण बिर्याणी मागवली.
रॉयल रायगड.
ही कोणती नॉर्मल बिर्याणी special, त्याच्यामध्ये आता आपला टेस्ट घेतल्यावर कळेल.
हा, special royal Raigad, royal Raigad.
म्हणजे हे बघ दोन मिक्स वाटते, एक ग्रीनमध्ये पण.
हा, एक रेड आणि ग्रीन कलर मध्ये, दोन कलर मध्ये.
ठीक आहे, चला टेस्ट करून बघूया आपण कसे.
सलाड आणि पापड त्यावर पण हे आहे.
आणि दुसरी गोष्ट आहे ना आपला कुठपर्यंत वांगणी आणि
वांगणी पाषाणीपर्यंत.
वांगणी ते पाषाणपर्यंत नाही, ते पाचशे रुपयाच्या वरती जर आपण जर घेतलं ना काय तर आपल्याला फ्रीमध्ये डिलिव्हरी आहे. हे बघू शकता यांचं कार्ड आहे, कार्ड पण मी घेतले. हे बघा रॉयल रायगड फॅमिली रेस्टॉरंट.
तिथले.
चला दोन्ही टाईपच्या हे आहेत ना आपण एकत्र हे केले, सर्व करून घेतले.
ही ग्रीन पहाडीमध्ये
हां ग्रीन पहाडीमध्ये आणि नॉर्मल ना त्यामध्ये मिक्स.
नॉर्मल म्हणजे एक नंबर आहे.
टेस्ट कशा सांग सेजल, आवडलं तुला?
तिखट पण नाही, मीडियम तिखट पण नाही, मीडियम मस्त आहे.
रौनक पण खाईल ना बाबू? बिर्याणी खाणार ना तू?
रौनक लहान मुलं पण खाऊ शकतात.
खाणार. चला हा बोल.
चिकन डिशेस सर्व छान आहेत जे मी आज ट्राय केले.
आज आम्ही आहे ना खास करून सेजलसाठी चिकन, कारण सेजल मटन नाही खात, त्यामुळे मी मटनचा आयटम नाही मागवतो.
हा, मी मटन नाही खात.
इकडे मी घेतले. चला ते बघू शकता ग्रीन असा पूर्ण कोट दिलाय त्या बिर्याणीला. ठीक आहे, चला आपण खाऊन घेऊया.
हा,
चला फायनली जेवण झालं. आता आपण आपल्या परतीच्या मार्गाला बाईक काढतोय. सेजल आजचं जेवण कसं वाटलं तुला?
एक नंबर होतं जेवण, छान होतं.
तिन्ही आयटम काय काय खाल्लं आपण?
चिकन क्रिस्पी तर एक नंबर होती, बिर्याणी तर अतिसुंदर, मस्त, एक नंबर बिर्याणी.
रौनकनी पण खाल्ली आहे ना? बाबूला पण आवडली माझ्या, आहे ना रौनक? हो चल
तिखट नव्हती बिर्याणी, छान होती. लहान मुलं पण खाऊ शकतात अशी होती, छान, एक नंबर.
ठीक आहे. म्हणजे आपली सबस्क्रायबर फॅमिली इकडे नक्की खायला येऊ शकतात.
हा, येऊ शकतात.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण टाईपचं इथे जेवण मिळतं आणि रोड लगतच आहे. ठीक आहे, चला तुम्ही पण एकदा इथला आस्वाद घ्या. तर चला मित्रो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण आता.
तर छान असा आस्वाद घेतला पहिल्यांदा रा रॉयल रायगडचा. अं, पहिल्यांदा आलो होतो अं, वाढदिवसाच्या निमित्ताने सेजलला घेऊन आणि खूप छान अशा म्हणजे चायनीज आयटम घेतले होते. तुम्ही अं, बोर्डवर बघताय की मटन वगैरे पण खूप छान असा भेटतो, पण सेजल मटन खात नाही, त्यामुळे ना आम्ही तंदूर वगैरे ना अं, ह्याचीच घेतली होती चिकनची. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला मित्र. आजचा हा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.